मित्रांनो, ऊस तोडीवाल्यांचे हाल तुम्ही बघताय. ऊसाच्या थळातून गाडी काढायची म्हटलं तर बैलांना काही एवढं ओझं ओढायचं म्हणलं तर अवघड आहे, कारण खूप मोठ्या मोठ्या नळ्या असतात. परंतु त्याच्या त्याला आता एक पर्याय म्हणून ट्रॅक्टरची सोय केलेली आहे. म्हणजे ट्रॅक्टरला बैलांच्या गाडीला जोड लावून ट्रॅक्टरच्या साहाय्याने त्याला रस्त्यावर आणणे. कारण बैल म्हणजे ते एक जीव आहे, त्याला एवढं ओढणं शक्य पण नाही आहे. आता तुम्ही बघताय, आता एक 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 करून प्रत्येक गाडी ह्या ट्रॅक्टरच्या साहाय्याने बाहेर काढली जाईल. अजूनही गाड्या आहेत, तुम्ही बघता इकडं तुम्हाला दाखवतो. तर इकडं अजून पण गाड्या आहेत भरलेल्या. आता या सगळ्या गाड्या आहेत ना आपल्याला एक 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 करून बाहेर काढायच्या आहेत. गाड्या भरून माणसं बसलेले आहेत.
मेहनतीचं काम म्हणजे जास्त त्याचं काम आहे ना, आहे की नाही?
सकाळी कधी आले होते?
सकाळी सहा वाजता, सहा साडे अडीच वाजता आलो आणि सहा वाजेपर्यंत तोडलं.
सहा वाजता. हां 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 ना.
हा,
मग आता गाड्या भरून आता कोणत्या कारखान्याला जाणार आहे?
प्रवरानगर.
प्रवरानगर कारखान्याला का?
हा हा, पाथरे मार्गे.
पाथरे मार्गे.
हा
मग सकाळीच यावं लागतं पण हा, थंडी गारठ्यात अवघडच आहे मग म्हणायचं.
हा, लय थंडीचं यावं लागतं आम्हाला, लय थंडी. हो
आता गाड्या भरून आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने रस्त्यावर काढून घ्यायच्या का?
हो हो, ट्रॅक्टरच्या सहाय्याने.
हां, तशा तर लय मोठाले खड्डे नळे आहेत इथं आहे ना?
हो, पण आता बैलाचं थोडं काही वेळेस आहे ना, बैलाला थोडा त्रास होतो, पण आता शेवटी काम आहे.
हां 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 हां, नाही ते आहे ना, बरोबर आहे. आता परत राहिलेलं उद्या का तोडायचं का तिकडचं काय?
हो, आज हो, उद्या तिकडं तोडायचं आहे.
तिकडं तोडायचं आहे का?
हो हो हो, उद्या चालू.
उद्या पण चालू आहे भाऊ. बरं बरं, धन्यवाद.
हो, ठीक.